तुम्ही पुढचं तर बोला. बोलायलाच काय केलं?
खरंच शेतकऱ्यांनी
त्यांचं म्हणणं फुकट दिली तरी चालतील, पण आम्ही नाही बोलणार.
शेतकऱ्यांनी ना विचार करायला पाहिजे.
प्रत्येक जणच थोडा आता विचार करणार आहे. आपण चौघ इडा आपला झाला. प्रत्येक गावची प्रत्येक जण.
तिकडे गेटला.
तर मित्र, आजच चार जाळ्या निघल्या. ये पा, आजच चार जाळ्या खुडल्या. आज मार्केटला जायचं आहे. पाहू आजची पोझिशन कसं काय आणि वाहू लागाय आले आणि चल लवकर घेऊ लाग. गाडी नाही येईल अजून. सावलीलाच नेऊन ठेवतो जरा डांबरेच्या जवळ. तर तुला देतो उचलून. आणि मला कोण उचलायला? मी उचलून आणू मग एकच राहिलं ना काय आता. चला, गाडीवाला कावस येतो तवर डांबरी जवळ नेऊन ठेवतो जरासा. डायरेक्ट डांबरी वय नाही नेतो. या इकडे ते पीठ आहे पा, भेंडीचं झाड आहे तिकडं. मग आलो मार्केटला तसे. आज लय लवकर आलो ते दिवसापेक्षा. अजून नाही गाड्या एवढ्या नाही मार्केट ते काही व्यापारी लोक आहे ना अजून. या 17 आहे.
दोन्ही जवळ काय लावायचं?
तो तिकडं आमचा मालक.
गोड मला.
मालक, सांग काय.
बोल पटकन तर राहायचं, एवढा टाइम नाही.
लाव लाव, 500 500.
350.
बरं, लाव आवरा, 500 500 500.
काय ते सांगायला आता.
बरं, त्यांना सांगितलं ते लावा आता. चला मग आता काय.
हा.
हम्म?
1.75 होईल का?
नाही, एवढं कुठं?
नाही ना.
लय अंतर होतोय मग.
अहो, व्यापारी माणसानं असं खाली कसं आहे?
हा ना.
फेमसला आले पाहिजे ना.
आमचे आमचे तुपे काल तोडेल नव्हते ना आमचे.
यायचं ना व्हिडिओ काढायला. काल आणायचे, काल मुहूर्त होता.
काल लय गर्दी होती का? काल आमचे खोडा नव्हता ना. स्पेशल त्याच्यासाठी परवडणार नाही पेट्रोल जाळून.
जाई 175 बरोबर आहे, जाई.
लय अंतर होतोय.
किती? 200 रुपये लावायचे.
ये 17 आहे, 5 आहे. 300.
त्याचा डोकाच खाज होत गेला. तेवढं पैसे नाही, तेवढं पैसा नाही काय त्याच्यात द्यायला.
किती? ये 17 आहे, ये 5 आहे.
काय लावायचं?
300 रुपये.
300 रुपये आहे का? चल राजू.
मग आता तुम्ही वाढवल्याशिवाय रेंज वाढणार रे. हा, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर लावतीच नाही तर ते रेंज कसं काय वाढणार?
नाही का आपण त्याच्यावर?
ये 17 आहे, त्या 5.
सगळे सांगू राहिले, एकच सांगू. बाजार काय चालली आणि काय सांगू?
तर काय आम्हाला माहितच नाही काय चालू आहे काय नाही ते.
हा ना, पहिला दिवस आहे आमचा, एवढं कुठं अंतर.
मी मागून जातो ना, ते 250 लावून जातो निघून.
अहो, एक खड्डे द्यायचे 500 वाढवून, तुमच्यापासूनच लेवल वाढवून द्यायची.
अरे माने 300 रुपये बोला ना.
किती
300
पूर्ण घ्यायचे?
नाही सगळ्या 17 आणि 5.
नाही, 300 पूर्ण घ्यायचे का?
अहो, काय टिंगल्या करायला लागले आता तुम्ही शेतकऱ्यांचे? हा?
आम्ही टिंगल्या करायले हजारची बाजारात पण टिंगल्या करता नाही का आम्ही?
नाही टिंगले आता तू.
अरे
मी काय म्हणतो, बाजार चालली ती ती बोलायची.
बाजारच्या हिशोबाने मागणार ना.
आज 300 बोलल्यावर मी काय बोला आता?
मग तुम्ही बोला ना.
मी 100 मागितल्यावर काय बोलायचं?
तुम्ही जर बोललेच नाही आता नुसतं आम्ही बोललो आणि तुम्ही आमचीच उडवायला लागले.
तुम्ही टिंगल्या करू राहिले पाय बरं असं मग.
मग बोललो ना, बोललो ना तेवढी
तुम्ही एकाच शब्द बोला ना. म्हणजे आता ये टिंगल्या नाही मग काय म्हणायचं?
टिंगल्या नाही. 150 रुपये मागू राहिले, जाऊ राहिले खपा खप गाड्या, खपा खप जाऊ राहिले.
जाऊ राहिले 150 रुपये, 150 रुपये जाऊ राहिले गाड्या. काय पलटी रोख पैसे.
नाही.
ते घरी पलटी मारली ते परवडते.
हा, शेळ्या खातील आमच्या म्हशी. तुम्ही आता फारच रिवर्स आणून घालायचे मागे लागले.
या 17 आहे, या 5.
काय लावायचं?
आणि हे काय असं
ती एक आहे ती.
ती एक आहे.
मोठा नाही निघा,
हा
काय लावायचं रे?
असं मोठा नाही निघा ना एवढा.
नाही
नाही नाही, ती दुसऱ्याची एक.
हे 23 काय लावायचं? हे 23 काय लावू? 140 रुपये लाव पलटी.
300 300 एवढी कुठं बाजार आहे रे?
मग आता तुम्ही वाढवल्याशिवाय वाढेल राहतील.
220 मागवले.
हम्म?
175 लावायचं का?
250 रुपये. अरे मान
किती
या 5 आहे आणि या 17 आहे.
कलर असाच आहे.
हा युट्यूबवर चढून पहा.
काय लावू?
आम्ही म्हणतो 300 रुपये.
व्यापारी
आम्ही निवरगावला शकते.
निवरगावला आहे, काय गिरणार गेले.
गिरणार गेलो मग एवढं सोडून गिरणार का नाही?
तसं नाही, आता जे त्याची लाईन राहते, काहींना तेच पटत होते.
एकदम तगडा मार्केट भरलंय, बऱ्यापैकी गर्दी वाढले, मालांची आवकही भरपूर वाढले. आता व्यापारी लोक बऱ्यापैकी आला, तर पाहू केवढ्यापर्यंत जाता शेवटपर्यंत.
या 17 आहे, त्या 5 आहे.
17 5 22 काय लावायचं?
250. तुम्ही बोला ना काय.
150 रुपये लावा.
150 नाही, 200 नी मागले.
द्यायची रपक्यान लेवल वाढून 400-500 नाही, तुम्ही याचे गुळगुळ करीत ना.
आता आमच्या हातात असतं तर उलट 400-500च्या बाजारात आम्हाला दोन पैसे राहत आहे.
मग आता तुमच्या हातात म्हणजे आता तुम्हीच लेवल वाढवल्याशिवाय आता वाढणार रे. हं? काय वाटत?
आमच्या हातात लेवल असल्यावर आम्ही हाय की काला करू किती या?
लावा 350, चला.
17 आणि 5 किती?
160 रुपये लावू का?
160.
मग रोख 200 रुपये.
200 रुपये
तर गाडीत ना 22 जाळ्या 171ला गेल्या बा शेवटलं. चला आता गाडी खाली करतो, डळतो, निघतो. आलो इकडं गाळ्यावर, आता खाली करतो आता इकडं गाळ्यावर आणि डळतो घरी, पैसे घेतो. आता माल खाली करून झालाय. गुरु, आपले गुलटीचे एक जाळीचे किती आला रे?
20 रुपये.
मग तेच नाश्त्याला घेऊन चाललो का आता?
दाबून नाश्ता.
20 रुपयात. <laughs> चला मग आता 20 रुपयात तगडा नाश्ता करू. तगडा नाश्ता करतो 20 रुपयाचे जाळीत. तर मित्रांनो, आज असा बाजारभाव झाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कमेंट नक्की कळवा. चला आता नाश्ता करून घेतो.